अमरावतीच्या अपक्ष खासदार नवनीत राणा यांनी काही दिवसापूर्वी आदिवासी महिलांना साड्याचे वाटप केले होतं. मात्र या साड्या आहेत की मच्छरदाण्या, असा संतप्त सवाल आदिवासी महिलांनी केला. इतकंच नाही तर या साड्या आमच्या अब्रूची इज्जत काढणार आहेत असं म्हणत आदिवासी महिलांनी साड्यांची होळी केली. यावरून आमदार बच्चू कडू यांनी राणा दाम्पत्यावर चांगलाच प्रहार केलाय. मेळघाटातील आदिवासी महिलांना मी सलाम करतो, त्यांना माझ्या मानाचा मुजरा आहे. 17 ते 20 रुपयांच्या साडीचे वाटप करून लोकशाहीचे पतन करणारी लोक काही तयार होत असेल तर त्याचं पतन हनन आपण केलं पाहिजे, अशी टीका बच्चू कडू यांनी सडकून केली आहे. त्या लोकांना खांद्यावर घेऊन नाचावं असं मला वाटतंय, कारण सध्या पैसा आणि सत्ता हे समीकरण झालंय. त्यामुळे बिगर पैशाच्या कार्यकर्ता आता निवडणुकीत हद्दपार होतोय की काय याची भीती वाटू लागते. म्हणून त्यांना मी मानाचा मुजरा करतो असं म्हणत बच्चू कडू यांनी आदिवासी महिलांचं या ठिकाणी कौतुक केलं. नवनीत राणा यांनी आपल्या मतदारसंघात होळी महोत्सवानिमित्त आदिवासी महिलांना साड्यांचं वाटप केलं होतं. त्यावेळी आदिवासी महिलांकडून या गोष्टीचा मोठ्या प्रमाणावर विरोध करण्यात आला. राणा दाम्पत्यानं वाटप केलेल्या साड्या आमच्या अब्रूची इज्जत काढणार आहेत असा संताप महिलांनी व्यक्त केला. इतकंच नाही तर नवनीत राणांनी वाटप केलेल्या साड्यांची आदिवासी महिलांनी होळी देखील केली. आम्ही आदिवासी आहोत म्हणून काहीही परिधान करू असं तुम्हाला वाटतं का? आमच्या मतावर राज्य करून इतके दिवस सत्ता उपभोगली, पण आता या नंतर या मेळघाटमध्ये तुम्ही मत मागायला अजिबात येऊ नका, तसेच पुन्हा सत्तेत यायचं स्वप्न विसरून जा, असं संतप्त या ठिकाणी सवाल आदिवासी महिलांनी व्यक्त केला. ब्युरो रिपोर्ट, तिचा जागर न्यूज.
शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत.